देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपल्या चर्चेचा विषय आहे भगवान शंकरांचा पौराणिक मृत्युंजय मंत्र. भगवान शंकरांचे दोन मृत्युंजय मंत्र आहेत, त्यातला पौराणिक मंत्र आणि त्याचे विधान ह्याची चर्चा आज आपण करणार आहोत. ओम मृत्युंजय महादेव त्राहिमाम शरणागतम जन्म मृत्यू जरा व्याधी पीडितम कर्मबंधनैः हा पौराणिक मृत्युंजय मंत्र आहे. या मंत्राचा थोडक्यात अर्थ असा आहे की मृत्युंजय महादेवा, संसारातल्या कटकटींनी मी त्रस्त होऊन तुम्हाला शरण आलो आहे. मला जन्म, मृत्यू, म्हातारपण, रोग, व्याधी ह्यापासून सुटका करवून द्या. ह्या मंत्रामध्ये भगवान शंकरांप्रती शरणागतीचा भाव आहे. शरणागत व्यक्तीला ईश्वर लवकर जवळ करतात असा इतिहास आहे. ह्या मृत्युंजय मंत्राच्या जपामुळे ऑरा शुद्ध होते आणि स्ट्रॉंग होते. ज्या ज्या व्यक्तीची ऑरा स्ट्रॉंग असते, प्रबळ असते, अशा व्यक्तीवरती करणीबाधा, जादूटोण्याचा परिणाम होत नाही. आजचं जग हे फार प्रतिस्पर्धेचं जग आहे. करणीबाधा करणे, काळा जादू करणे आणि प्रतिस्पर्ध्याला हरवणे हा फार कॉमन प्रॉब्लेम आजच्या जगामध्ये दिसून येतो. करणीबाधा करणं तसं सोपं आहे, परंतु त्याचा उपाय करणे, करणीबाधा काढणे मात्र इतके सोपे नाही. आपल्यावर, आपल्या कुटुंबावरती करणीबाधा होऊच नये अशी व्यवस्था करणे फार उत्तम असते. त्यासाठी पौराणिक मृत्युंजय मंत्र हा फार उत्तम उपाय आहे. सकाळी ब्राह्ममुहूर्तावर आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला ह्या मंत्राचा 5 माळा जप नित्यनियमाने केल्यास करणीबाधा, भूतप्रेतबाधा, पिशाचबाधा इत्यादींचा त्रास होत नाही. मृत्युंजय मंत्राची दीक्षा घेण्यासाठी आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिले आहेत. मृत्युंजय मंत्राचा जप करण्यासाठी शिवमंदिर ही सर्वोत्तम जागा आहे, परंतु आपल्याला शिवमंदिरात रोज जाणं शक्य नाही नसेल तर आपण आपल्या राहत्या घरामध्ये साधारणतः ईशान्य कोण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी बसून ह्या मंत्राची उपासना करू शकता. ईशान्य कोणामध्ये बसणं शक्य नसेल तर ज्या रूममध्ये ईशान्य कोण येतो त्या ठिकाणी बसून ह्या मंत्राची उपासना करू शकता. सर्वसामान्य पद्धतीने ह्या मंत्राची उपासना करण्यासाठी कुठलेही नियम नाही, कारण हा मुळात पौराणिक मंत्र आहे आणि हा नाम मंत्र आहे. ईश्वराचं नाव घेण्यासाठी कुठल्या नियमांची आवश्यकता नसते. तसेच ह्या मंत्रामध्ये शरणागतीचा भाव आहे, हा संस्कृत मंत्र आहे, त्यामुळे ह्या मंत्रामध्ये प्रचंड ऊर्जा आहे. हा मंत्र जर मोठ्याने म्हटला तर त्यामुळे जी व्हायब्रेशन्स निर्माण होतात, जी कंपनं निर्माण होतात, त्यामुळे निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती तात्काळ दूर होण्यास मदत होते. आजारी व्यक्ती, अगदी कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांनी त्रस्त असणाऱ्या व्यक्तींना जरी हा मंत्र नित्यनियमाने ऐकवला तर त्याचाही पुष्कळ फायदा आजारी व्यक्तीला होतो. ह्या मंत्राप्रमाणेच मृत्युंजय लॉकेटसुद्धा देवराधा ट्रस्टकडे उपलब्ध आहे. रुद्राभिषेक करून प्राणप्रतिष्ठा केलेल्या मृत्युंजय लॉकेटचा जो आहे तो पुष्कळ प्रभाव रोगी व्याधी व्यक्तीला, प्रेतबाधा, पिशाचबाधा असणाऱ्या व्यक्तीला दिसून येतो. याचा पुष्कळ पॉझिटिव्ह परिणाम जो आहे मृत्युंजय लॉकेटचा हा दिसून येतो. हे लॉकेट विकत घेण्यासाठी आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे मृत्युंजय मंत्राची दीक्षा घेण्यासाठीही आपण आमच्याशी संपर्क करू शकता. मृत्युंजय मंत्राची दीक्षा सोमवारी नदीवरती नेऊन दिली जाईल. त्याचप्रमाणे मृत्युंजय मंत्राचं अनुष्ठान कसं करायचं, ह्या मंत्राची उपासना कशी करायची आणि ह्या पौराणिक मृत्युंजय मंत्रांनी होम हवन कसा करायचा ह्याची पद्धतसुद्धा शिकवली जाईल. देवराधा ट्रस्टचे संपर्क क्रमांक खाली दिले आहेत. कृपया केवळ व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करावा.